हाल आहेत, काय प्रॉब्लेम आहेत, या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करणारी पहिली राज्यकर्ती म्हणजे अहिल्यादेवी होळकर असं म्हणता येईल. आजकालचे जनता दरबार होतात ते नाटक आहे बरंचसं. आजकालचे राज्यकर्ते जनता दरबार घेतात पण ते नाटक आहे. 5 वर्षांनी पुन्हा मतं घेण्यासाठी ते नाटक आहे. स्वार्थ त्याच्यामध्ये प्रचंड मोठा स्वार्थ दडलेला आहे. जनता दरबार एवढा आणि स्वार्थ एवढा, असा साधारण तो प्रकार आहे. त्यामुळे हे नाटक आहे, पण ते खरं जेन्युइन जनता दरबार. अहिल्यादेवीने घेतले जनता दरबार, जेन्युइन जनता दरबार होते. त्यांना काय गरज नव्हती, नाही घेतले तर कोण काय त्यांना बोलणार होतं, राज्यकर्तेच होते, त्यामुळे त्यांना काही बंधन नव्हतं तसं. तरी एक करुणा, एक प्रचंड बांधिलकी समाजाबद्दलची, सर्वसामान्य माणसाबद्दलची, आणि म्हणून अहिल्यादेवी ह्या जनता दरबार घेत होत्या आणि प्रत्यक्ष त्यांच्या अडचणी जाणून घेऊन त्याच्यावर उपाय करत होते. नाहीतर मग आपल्याला माहीतच आहे की तमाशामध्ये कसं असतं, राजा आणि प्रधान. मग राजा म्हणतो, प्रधानजी आपल्या प्रदेशात कसं काय चाललेलं आहे, आपल्या राज्यात कसं काय चाललेलं आहे? आणि प्रधान म्हणतो, फार चांगलं चाललेलं आहे साहेब, एकदम सुजलाम सुफलाम आहे, जनता तुमचं फार मोठं कौतुक करते, उदो उदो करते की राजा किती चांगला आहे. वास्तवात सगळीकडे अंधार असतो. ही परिस्थिती आहे. आणि आजही जवळपास तसंच आहे. आपल्या राज्यकर्त्यांनी बऱ्याच आपापले सुभेदार नेमलेले आहेत आणि ते मतं कसे मिळवून घ्यायचे त्याचा विचार करतात, त्यांची स्ट्रॅटेजी करत असतात आणि त्यामध्ये ते हिंसेपर्यंत जातात, अशी परिस्थिती. पण ही गोष्ट अहिल्यादेवीने कटाक्षाने टाळली आणि जनतेशी सातत्यानं कनेक्ट राहिल्या. हा अहिल्यादेवींच्या संदर्भातला एक लक्षणीय दृष्टिकोन असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. अहिल्यादेवींनी भरपूर सामाजिक सुधारणा केल्या, ते सर्वांनीच आपल्या इथे वक्तव्यामध्ये सांगितलेलं आहे. तर राजाराम मोहन राय आणि बेंटिंग, लॉर्ड बेंटिंग यांचं नाव सती प्रथेच्या विरोधात जोडलं जातं. ॲक्च्युअली प्रोफेसर भालचंद्र नेमाडे सरांनी सांगितलेलं आहे की जे या विद्यापीठातले प्रोफेसर राहिले ते माझे डायरेक्ट सर आहेत. एका कादंबरीकाराने मला कादंबरी शिकवली, हा माझा फार मोठा आयुष्यातला सन्मान आहे असं मी मानतो. औरंगाबादला असताना आता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठा विद्यापीठ आणि त्या अगोदर नुसतं मराठा विद्यापीठ, यामध्ये प्रोफेसर नेमाडे सरांनी आम्हाला कादंबरी शिकवलेली आहे. तर त्यांनी तर असं एकदा वक्तव्य केलेलं आहे की सतीप्रथेच्या संदर्भातला पहिला फरमान जर कोणी काढला असेल तर ते औरंगजेबाने काढलेलं आहे. त्यानंतर जर पुढं कोणी काम केलं असेल राज्यकर्ता म्हणून तर ते अहिल्यादेवींनी केलेलं आहे. आणि लॉर्ड बेंटिंक वगैरे आणि नंतर राजा राममोहन राय नंतर आलेले आहे. तर सतीप्रथेच्या विरोधातलं पहिलं काम एक राज्यकर्ती म्हणून जर कोणी केलं असेल तर ते पहिलं औरंगजेबनं केलेलं हे प्रोफेसर भालचंद्र नेमाडे सर म्हणले, मी म्हणलेलं नाही. आणि दुसरं काम अहिल्यादेवीने केलेलं. अशा पद्धतीने सामाजिक सुधारणा केली. मग अनाथांसाठी, विधवांसाठी, भूमी शेतकऱ्यांसाठी आणि बाकीच्या सगळ्या वंचित घटकांसाठी आणि त्यांच्या सक्षमीकरणासाठी त्यांनी केलेलं काम सर्वश्रुत आहे. कित्येक वक्त्यांनी त्याबद्दल उल्लेख केलेलेच आहे.
आर्थिक प्रगती आणि सुधारणा आणि पायाभूत सुविधा या संदर्भातला अहिल्यादेवींच्या कामाचा पट प्रचंड मोठा आहे. त्यामध्ये मग आपण सगळ्यांकडून ऐकलेलंच आहे की रस्ते, पूल, सार्वजनिक वापरासाठी धर्मशाळा, छत्र्या, नंतर इमारती, स्मारके, नंतर ते माहेश्वरीमध्ये त्यांनी जे प्रचंड मोठं वस्त्रोद्योगाचं जाळं निर्माण केलं, ते कामगारांना तिथे बोलवून त्यांना कसं विणायचं, अशिक्षित ज्यांना कुठलाही वस्त्रोद्योग विणण्याचा अनुभव नाही अशा लोकांना तिथे आणून त्यांना मोफत वस्त्र विणायचं प्रशिक्षण, त्याचबरोबर त्याला रंग कसे द्यायचे याचं प्रशिक्षण मोफत त्यांनी केलेलं. अशा पद्धतीनं सर्व इथे वस्त्रोद्योग उद्योगातले कामगार तयार करून एक प्रचंड मोठं जाळं त्यांनी तयार केलं आणि माहेश्वरी ब्रँड, इंटरनॅशनल लेवलला ज्याचं नाव असं माहेश्वरी ब्रँड त्यांनी निर्माण केला, हे आपल्या लक्षात येईल. आणि आपल्याला असं लक्षात येईल की त्यांनी इंदोरचं एक छोटं गाव असणारं ते छोटं गाव होतं, त्याला प्रचंड मोठा एक शहराचा दर्जा त्यांच्या कारकिर्दीने निर्माण करून दिला. मी पुनरावृत्ती शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे थोडं पटापटा जावं लागणार, कारण वेळ बी आपल्याला कमी आहे. आता अहिल्यादेवींचा राज्यकारभार हा सर्वसमावेशक होता. आज आपण बोलतो सर्व धर्म समभाव वगैरे वगैरे, तो त्याच काळी राबवणाऱ्या राज्यकर्त्या म्हणजे अहिल्यादेवी होळकर होते, हे आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून जे जे कोणी दुर्बल आहेत, जे जे कोणी आधारहीन आहेत, जे जे कोणी वंचित आहेत, त्या सर्वांना त्यांच्या त्यांच्या परीनं न्याय देण्याचा प्रयत्न अहिल्यादेवींनी त्यांच्या राज्यकारभारामध्ये केलेला आपल्याला जाणवतो. आपल्याला असं दिसेल की प्रत्येक व्यक्तीला एक आदर असतो आणि त्याला संधी दिली पाहिजे. ही गोष्ट अहिल्यादेवी टाळून त्यांच्या त्यांच्या राज्यकारभारामध्ये त्यांनी कित्येक लोकांना उभं राहण्यासाठी संधी निर्माण करून दिली, त्यांना आदरपूर्वक सेटल केलं आणि अशा पद्धतीने एक सुजलाम सुफलाम वातावरण तयार करण्याचा प्रयत्न त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलेला आहे. भिल्लांचा उल्लेख झालेला आहे, कुंड पेंढारींचा उल्लेख झालेला आहे, त्यांना कसं त्यांनी सेटल केले हे आपल्याला सर्वांना आपल्या बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलेलंच आहे. आणि त्यांनी मग शिक्षणावर भर दिलेला आहे, कौशल्य विकासावर भर दिला की जी आज आपण त्याची चौकशी, आज आपण त्याची चर्चा करतो, स्किल डेव्हलपमेंटची चर्चा आज करतो, त्या काळी तो कुठलाच राज्यकर्ता ते करत नव्हता. ती गोष्ट अहिल्यादेवीने त्या काळी केलेली आहे, कौशल्यावर भर. आणि मग अशा पद्धतीनं त्यांना एक गोष्ट माहीत होती की अर्थव्यवस्था मजबूत असल्याशिवाय माणसाचं खरं सक्षमीकरण होऊ शकत नाही. आपण किती बाता मारल्या तरी जर आपलं अर्थकारण मजबूत नसेल तर खरं सक्षमीकरण होऊ शकत नाही. आणि म्हणून समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत आर्थिक प्रगती कशी पोचवायची, अर्थव्यवस्थेची गंगा कशी पोचवायची, याचा प्रयत्न सातत्याने करताना आपल्याला अहिल्याबाई दिसतात. तर त्यांना एक गोष्ट माहीत होती, त्या बोलल्या नसतील कदाचित ओपनपणे, त्यांना माहीत होतं आतल्या की पाच पैसे माणसाच्या हातात असल्याशिवाय माणसाची प्रत आणि पत, माणसाची प्रत आणि पत वाढत नाही. आणि त्यामुळे मग आर्थिक चक्र कसं वेगाने निर्माण करायचं इथे आणि सर्वसामान्य माणसाच्या हातात सुद्धा पैसे कसे जातील, त्याचंही अर्थकारण कसं सुधारेल, या संदर्भात प्रयत्न सातत्याने अहिल्यादेवींनी आपल्याला केलेला दिसेल. आपल्याला असं दिसेल की अहिल्यादेवींनी कला, संस्कृती, वास्तुकला आणि धर्माला राजाश्रय दिलेला आहे. आणि अहिल्यादेवींनी जे जे काही प्रमुख इथं धर्माच्या संदर्भातली कामं केली, त्यातलं महत्त्वाचं काम सर्वश्रुत आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. ते म्हणजे इथे जे काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे, काशी विश्वनाथाचं, त्याचं त्यांनी केलेलं पुनरुज्जीवन. त्याचबरोबर औरंगाबादच्या जवळ घृष्णेश्वर नावाचं मंदिर आहे, त्याचं केलेलं त्यांनी पुनरुज्जीवन. नंतर सोरटी सोमनाथच्या मंदिराचं त्यांनी केलेलं पुनरुज्जीवन. या ठळक गोष्टी त्यांनी धर्माच्या बाबतीमध्ये आपल्याला केलेल्या दिसतील. त्याचबरोबर त्यांनी कित्येक मंदिरं उभारलेली आहेत, गडकिल्ले उभारलेली आहेत, लोकस्मारकं उभारलेली आहेत. याचबरोबर इथे त्यांनी जे गुणी लोक आहेत वेगवेगळ्या क्षेत्रातले, त्यांना सातत्यानं राजाश्रय दिलेला आहे. आणि म्हणून मग त्यांच्या राज्यामध्ये कवी, संगीतकार, नृत्यकार, नंतर आर्किटेक्चरमध्ये त्यांचं काम वास्तुशास्त्रामधलं एकदम सुंदर अशा वास्तू निर्माण करणारे जे लोक आहेत, वास्तुशास्त्रज्ञ, या सगळ्यांना त्यांनी राजाश्रय देऊन तिथे आणलेलं आहे. त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी स्मारकं बांधली. त्या काळात त्यांनी स्मारकं बांधली होती आणि ही स्मारकं फक्त केवळ राज्यकर्त्यांची नव्हती, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. तर त्यांनी त्यांच्या काळामध्ये अगदी साधू, विचारवंत, साहित्यिक, कवी, संगीतकार, कारागीर, बालसंगोपन करणाऱ्या माता अशा सगळ्या स्तराच्या लोकांची स्मारक उभारलेली. आज तर आपण पाहतो की फक्त सर्वसामान्यतः राज्यकर्त्यांचीच स्मारकं उभारली जातात. साखर कारखाना उभारला त्यांनी केले की त्याच्यासमोर त्याचा पुतळा, बस हे सुरू आहे आजकाल. ते त्यांनी टाळलेलं आहे आणि जीवनाच्या सर्व क्षेत्राला त्यांनी कवेत घेतलेलं आहे. म्हणजे जीवनातलं फक्त राज्यकर्ता हे क्षेत्र फक्त महत्वाचं असं नाही, तर जीवनातल्या कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करणं माणसा महत्वाचं आहे. आणि म्हणून फक्त राज्यकर्त्याची स्मारक उभारायची नाही, तर जे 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 जीवनाचे वेगवेगळे क्षेत्र आहेत त्याच्यामध्ये जे काम करायला लोक आहेत त्या सर्वांची स्मारक उभारली पाहिजे, कारण समाजाच्या जडणघडणीसाठी ते आवश्यक आहे. राज्यकर्त्यांची स्मारक उभारणं म्हणजे ओझिमॅन्डियस, संतोष राठोड सर माहित आहे ते ओझिमॅन्डियस कविता, की फक्त राज्यकर्ता स्वतःचा हुकुमशाही तो आपलाच पुतळा आपण उभारतो. ह्या गोष्टी अहिल्याबाईंनी टाळलेल्या आहेत. या बाबतीतही त्यांनी सर्वसमावेशक दाखवलेली आहे. स्मारक उभारण्याच्या बाबतीत सर्वसमावेशकता दाखवलेली आहे. समाजातील वेगवेगळ्या स्तरातल्या माणसांची स्मारकं त्यांनी बांधून एका अर्थाने त्यांचा दृष्टिकोन जो व्यापक होता, एक विजन जे व्यापक होतं, ते त्यांनी विजन त्यांचं आपल्यासमोर मांडलं आपल्याला दिसेल. अहिल्यादेवींचा पूर्ण कारभार हा नीतिमत्तेवर आधारित होता. ही गोष्ट अधोरेखित केली पाहिजे. धर्माच्या तत्वावर आणि नीतिमत्तेवर तो आधारित होता. मी असं म्हणतो की धर्माची जी तत्व मानवी व्यवहाराला सर्व मानवांना उपयोगी ठरणार आहेत ती पाळायला काय हरकत नाही. फक्त राज्यघटनेमधली तत्व म्हणजेच अंतिम असं नाही, तर धर्मामध्ये सुद्धा जर काही चांगली तत्व असतील तर ती सुद्धा पाळायला काय हरकत नाही. तर तशा पद्धतीचा एक राज्यकारभार, धर्मावर आधारित, नीतिमत्तेवर आधारित राज्यकारभार अहिल्यादेवीने केलेला आपल्याला दिसेल. म्हणजे एका अर्थानं त्यांच्या सर्व कारभाराचा पाया हा धर्म आणि नीती होता आणि त्यातलं जे चांगुलपण ते होतं. हे फार महत्वाचं. धर्मामध्ये भरपूर काही कचरा आहे, हे आपला सातत्यानं फुले, शाहू, आंबेडकर यांनी दाखवून दिलेलं आहे. वेगळ्या धर्मांमध्ये सुद्धा कचरा आहे, तो कचरा टाळून त्यातला जो चांगला गाभा आहे तो आपण घेऊ शकतो, तो आपण वापरू शकतो. आणि तीच गोष्ट अहिल्यादेवींनी केलेली आहे. एका राजहंसाप्रमाणे, राजहंस जसा पाण्यातलं पाणी बाजूला करून फक्त दूधच पितो, तशा पद्धतीने धर्मामधला कचरा बाजूला सारून फक्त त्यामधला जो चांगला अंश जो मानवी हिताचा आहे, सर्वव्यापक मानवी हिताचा आहे, तो अहिल्यादेवीने आत्मसात करून त्याच्यावर काम केलेलं आहे, ते इम्प्लिमेंट केलेलं आहे, हे आपल्या लक्षात येईल. अहिल्यादेवींचं शैक्षणिक कार्य सुद्धा आपल्या लक्षात येईल की त्यांनी शाळा शाळा भरपूर शाळा त्यांच्या संस्थांमध्ये त्यांनी उभारल्या. जे काम पुढे नंतर राजे शाहूंनी केलं, अगोदर महात्मा फुलेंनी केलं, राजे शाहूंनी केलं, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं, गाडगे बाबांनी केलं. हे काम शिक्षणाचं काम, शिक्षणदानाचं काम, ज्ञानदानाचं काम अहिल्यादेवी त्यांच्या काळामध्ये आपल्याला केलेलं सातत्यानं जाणवेल की ज्या काळामध्ये अशा प्रकारची कामं कुठलीही राज्यकर्ते फारसे करत नव्हते. आणि त्यांनी आधुनिक काळात ज्या पद्धतीची शहरं वसवली पाहिजेत असं आपण बोलतो, त्या पद्धतीची शहरं वसवण्याचं काम त्यांनी त्याच काळी केलेलं आहे. विशेषतः सांडपाण्याची व्यवस्था, या संदर्भात आज आपण बोलतो की पावसाळा आला की मुंबईमधले सगळे ड्रेनेजेस फुल होतात आणि मुंबई पाण्याने भरून जाते.
ही आजची अवस्था आहे आणि बहुतेक सगळ्या शहरांचीच ही अवस्था आहे. या ड्रेनेजच्या संदर्भातले प्रश्न, कचऱ्याच्या संदर्भातले प्रश्न आजही कायम आहेत. त्याचा विचार अहिल्यादेवी त्या काळी केलेला आहे. त्याच्यावर काही बंधनकारक नव्हते सगळं करणं. महत्वाचं म्हणजे हे व्हॉलेंटरी कारभार आहे सगळा, की मला केलं पाहिजे. आतल्या त्यांच्या आवाजाला जागं राहून त्यांनी केलेलं काम आहे. कुणाच्याही वरून प्रेशर नव्हतं त्यांना हे करायला. त्या मस्तपैकी सम्राज्ञी म्हणून आरामात 24 तास गादीवर लोळत राज्यकारभार करू शकले असतात. ते त्यांनी केलेलं नाही. एखाद्या नोकरासारखं की जिचा मग कुणातरी धट्टी आहे काम करायचा, असं तर ते स्वतः त्यांनी स्वतः मागे लावून जनतेचं काम केलं. हे त्यातलं फार लक्षणीय आहे. You can work under duress असं एक म्हण आहे. Man works under duress, DURESS म्हणजे pressure. Man works under duress. जेव्हा आपल्याला काहीतरी गरज असते, प्रेशर असतं आपल्यावर, दबाव असतो, तेव्हा आपण काम करतो. आपण कामाला दररोज 10 वाजता का जातो? आपलं कुटुंब चालवायचं म्हणून. ते प्रेशर आहे की बायकोचं बघायचंय, मुलाबाळांचं बघायचंय, आईवडिलांचं बघायचंय, घराचे हप्ते भरायचे, गाडीचे हप्ते भरायचे, हे सगळं प्रेशर आपल्या म्हणून आपण 10 वाजता उठून ऑफिसला येतो. हे सगळं प्रेशर नसेल तर किती लोक येतील कामाला सांगा? जर प्रेशर नसेल काहीच तुम्हाला, किती लोक काम करतील? त्यामुळे अशी म्हण आहे, man works under duress. Pressure असेल तर माणूस काम करतो. अहिल्यादेवीवर काहीच प्रेशर नव्हतं तरी त्या काम करत होत्या. हे त्यातलं लक्षण आहे आणि हे काही जेन्युइन काम आहे. दबाव म्हणून काम करणे, काहीतरी लोकांना नाटक दाखवायचं म्हणून काम करणे, हे छाटछूट आहे. अहिल्यादेवीवर कसलाही दबाव नव्हता, त्यांना कुठलाही देखावा करायचा नव्हता, तरी त्या काम करत होत्या. हे खरं जेन्युइन आहे आणि हे अशा प्रकारचं जेन्युइन काम अहिल्यादेवीने आपल्याला केलेलं आपल्याला दिसेल. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आळविती, असं संत तुकाराम महाराज आम्हाला सांगून गेले. अहिल्यादेवींना ही गोष्ट चांगली माहिती होती. पर्यावरणाच्या बाबतीतलं त्यांचं काम अत्यंत लक्षणीय आहे, हे सर्व वक्त्यांनी सांगितले. तर अहिल्यादेवींना हे माहीत होतं की आपण वृक्ष लावतो, वृक्षापर्यंत आपण फार उत्साही असतो की झाड लावले पाहिजे, पण पक्ष्यांचा विचार कोण करतं? किती लोक पक्ष्यांचा विचार करतात? झाडाझुडपापर्यंत, पाण्याच्या नियोजनापर्यंत आपण विचार करतो पर्यावरणाचा, पण वृक्षांबरोबर, झाडाझुडपांबरोबर, पाण्याच्या नियोजनाबरोबर पक्ष्यांचा विचार करणारे किती लोक आहेत? अहिल्यादेवींनी ते केलेलं आहे. अहिल्यादेवींच्या कारभारामध्ये त्यांनी काही शेतं अशी राखीव ठेवली होती, रिझर्व. त्यामध्ये पेरायचं, अन्नधान्य पेरायचं आणि नंतर ते काढायचंच नाही, तसंच उभं ठेवायचं आणि ती सर्व शेतं शेवटी पाखरं खायची. पाखरांना राखीव शेतं निर्माण करून देणाऱ्या आणि अन्नधान्य निर्माण करून देणाऱ्या कदाचित जगातल्या पहिल्या राज्यकर्त्या असाव्यात त्या.
हे काम अहिल्यादेवीने केलेलं. अशा पद्धतीनं पर्यावरणाच्या रक्षणाच्या संदर्भातलं एक प्रचंड मोठं काम अहिल्यादेवी त्यांच्या नावावर लावलेलं आपल्याला दिसेल. आपण असं पाहतो की अहिल्यादेवीचं सैनिकी नेतृत्व आणि कर्तृत्व हे सुद्धा वाखाणण्याजोगं आहे. मल्हारराव होळकरांनी त्यांना सैनिकी विद्या शिकवली होती, पण त्याचबरोबर त्यांनी स्वतःचं त्यांचं अंतर्मन जे आहे ते जागा ठेवून पुढे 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 त्या सैन्यामध्ये आपल्याला भर घातलेली, काही काही नवे नवे पैलू जोडलेली दिसते. त्यांनी त्यांच्या राज्यकारभारामधलं किंवा राज्यातलं सैनिकी जे बळ आहे त्यांचं, म्हणजे आर्मी आहे, ती जास्तीत जास्त सबळ झाली पाहिजे आणि येणाऱ्या संकटांना तोंड देण्यासाठी ती फार अशी ताकदवान राहिली पाहिजे. यासाठी आपला असा ऐतिहासिक दाखला सापडतो की त्यांनी सेवेलियर डुड्रेनेक नावाचा एक फ्रेंच युद्धतज्ञ हा हायर केला होता, त्याला नोकरीने ठेवलं होतं आणि त्याला सांगितलं होतं की आधुनिक काळात ज्या प्रकारचं युद्धशास्त्र आहे, सर्वात टॉपचं जे युद्धशास्त्र आहे जगातलं, ते आमच्या सैन्याला तुम्ही शिकवा. आणि त्या सेवेलियर डुड्रेनेकच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यादेवीने अत्यंत अत्याधुनिक अशा त्या काळच्या 250-300 वर्षापूर्वीच्या अत्यंत अत्याधुनिक अशा 4 सैनिकी बटालियन स्थापन केले होते, ज्या कुठल्याच राज्यकर्त्याकडे नव्हत्या. भारतातल्या कुठल्याच राज्यकर्त्याकडे अशा पद्धतीच्या प्रशिक्षित बटालियन्स नव्हत्या. त्या त्या काळी अहिल्यादेवींनी स्थापन केलेल्या दिसतील आणि त्यासाठी एका फ्रेंच युद्ध तज्ज्ञाला त्यांनी हायर केलेलं आहे. ही गोष्ट किती मोठी आहे. अशा पद्धतीचं मोठं काम अहिल्यादेवींनी केलेलं आपल्याला दिसेल. आपल्याला असं दिसेल की प्रजेला सुलभ असा न्याय मिळावा यासाठी त्यांनी भांडणं भांडणं होतात, कुठे कोणतरी बांध कोरतो, कोणतरी कोणाचा काहीतरी चोरतो, अशा पद्धतीने काहीतरी डिस्प्यूट ज्याला म्हणतो आपण, ते डिस्प्यूट तयार होत असतात, पण त्याच्यावर सुलभ असा न्याय मिळाला पाहिजे यासाठी त्यांनी कोर्ट्स, न्यायालय स्थापन केली आणि ती अत्यंत नियमानुसार चालली जातील याचा प्रयत्न केला. आपल्या असं लक्षात येईल की ज्यावेळी राघोबा दादा आणि अन्यही काही आजूबाजूचे त्यांचे जे काही सहकारी होते राज्यकर्ते, यांनी अहिल्यादेवींना छळण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी अहिल्यादेवींनी एक त्यांना उत्तर दिलेले आहे की तुम्ही चाल करून या, तुम्ही चाल करून या आमच्यावर, पण आम्ही काही स्वस्त बसणार नाही. आणि त्यांनी एक गोष्ट म्हटलेली आहे की आम्ही काय आमच्या हातात बांगड्या घातलेल्या नाहीत. म्हणजे बघा, ऍक्च्युअल गोष्ट आहे की अहिल्यादेवींच्या हातात बांगड्या होत्या, पण एक बांगड्या घातलेली महिला अशा प्रकारे पुरुषी बाणाचं उत्तर देते, धैर्याचं आणि समोरच्या मनात धडकी भरवणारं उत्तर देते आणि त्या त्यांच्या धमकीमुळे त्या काळचे जे लोक त्यांच्यावर आक्रमण करून येणार होते त्यांना काढता पाय घ्यावा लागतो. ही मुत्सद्देगिरी अहिल्यादेवींच्या व्यक्तिमत्वाचं एक फार ठळक वैशिष्ट्य आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आता आपल्याला माहित आहे की अहिल्यादेवी या एका अर्थानं आज ज्याला म्हणतो आपण की धर्मनिरपेक्ष पद्धतीच्या राज्यकर्त्या होत्या. आणि हे उदाहरण दिलं जातं की त्यांनी त्यांच्या मुलीचा विवाह यशवंतराव फणसे या व्यक्तीशी लावून दिला आणि त्याची कुठलीही जात धर्म त्यांनी पाहिलेलं नव्हतं, केवळ त्याचे शौर्य बघून त्या माणसाबरोबर अहिल्यादेवीने आपल्या मुक्ताबाई नावाच्या कन्येचा विवाह लावून दिला. धर्मनिरपेक्ष राज्यकर्ता कसा असावा याचं एक आदर्श उदाहरण त्यांनी आपल्या स्वतःच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये घालून दिलं आपल्याला दिसेल. आता हे जे अहिल्यादेवींनी इतकं वेगवेगळ्या पातळीवरचं काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांचा गौरव झाला नसता तरच नवल. आणि म्हणून मग आपल्याला दिसेल की माझ्या विषयामध्ये आंतरराष्ट्रीय एक एलिमेंट आहे, तर आंतरराष्ट्रीय पातळीवर अहिल्यादेवींचा गौरव झालेला आहे. ग्रँट डफ नावाचे जे इतिहासकार आहेत, आपल्या सर्वांना परिचित आहे, त्यांचं नाव सर्वांना परिचित आहे. तर ग्रँट डफ यांनी अहिल्यादेवीबद्दल असं म्हटलेलं आहे की अहिल्याबाई एक अत्यंत कुशाग्र बुद्धीची महिला आहे, ज्यांच्या साध्वीपणा व समजूतदारपणा आणि निष्प्रभपणा या गुणांमुळे त्या त्यांच्या प्रजेमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे. अशा प्रकारचा गौरव ग्रँट डफ या आंतरराष्ट्रीय लेवलला इतिहास लिहिणाऱ्या इतिहासकाराने नमूद केलेला आहे. त्याचबरोबर सर जॉन माल्कम नावाच्या एका इतिहासकाराने असं म्हटलेलं आहे की अहिल्यादेवी या महिला तैमूरलंग आहेत, ज्या तैमूरलंगने भारताचा बराचसा प्रांत एकीकडे जिंकला होता, तर त्या पद्धतीचे ते आहेत. पण ते असं पुढे जाऊन म्हणतात जॉन माल्कम की या महिला तैमूरलंगने म्हणजे अहिल्यादेवीने जेवढे प्रांत काबीज केले तेवढे तर सिकंदर किंवा अलेक्झांडरनेही केलेले नसतील. अशा पद्धतीचा एक गौरव सर माल्कम यांनी केलेला आहे. त्याचबरोबर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकामध्ये अहिल्यादेवीचं वर्णन एक विलक्षण महिला अशा पद्धतीचं केलेलं आहे. आणि त्यानंतर पुढे आणखी ते थोडं इलॅबोरेट करताना पंडित जवाहरलाल नेहरू असं म्हणतात की जवळपास दंतकथा वाटावा जवळपास जवळपास दंतकथा वाटावा असा काळ अहिल्यादेवींनी गाजवलेला आहे, असा काळ निर्माण केलेला आहे की ज्या त्यांच्या काळामध्ये परिपूर्ण कायदा सुव्यवस्था, भारताचे पहिले पंतप्रधान म्हणतात, भारताचे पहिले पंतप्रधान म्हणतात, स्वतः ज्यांच्याकडे लॉ अँड ऑर्डर होती, पूर्ण देशाची पूर्ण त्यांच्या हातात होती, तो माणूस असं म्हणतो की अहिल्यादेवींच्या काळामध्ये परिपूर्ण कायदा आणि सुव्यवस्था होती आणि उत्तम सरकार राहिलं आणि प्रजेची व जनतेची भरभराट झाली. यापेक्षा मोठी कॉमेंट आणि कॉम्प्लिमेंट असू शकत नाही. पंडित जवाहरलाल नेहरूच्या काळामध्ये जे कुणी राज्यशास्त्रातले सर्वोच्च स्कॉलर्स होते, तत्वज्ञ होते, त्यांच्या बरोबरी डॉक्टर पंडित जवाहरलाल नेहरूंनी डायलॉग केलेला आहे. आणि अशा राज्यशास्त्राच्या सर्वोच्च ठिकाणी जाऊन आल्यानंतर, डॉक्टर आल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू तेवढे अहिल्याबाईचं गुणगान करतात, त्यापेक्षा सर्वोच्च गौरव असू शकत नाही. आणि या लेवलला अहिल्यादेवींनी आपला कारभार नेऊन पोचवलेला होता, ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि मग यानंतर आपलं असं लक्षात येईल की काही वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं स्मारक आपल्याला दिसतं, फार फार सर्वच ठिकाणी स्मारकं दिसतात. माहेश्वरी किल्ला जो आहे त्याच्या मुख्य द्वाराला अहिल्यादेवी होळकर असं नाव लिहिलेलं आहे. तसेच इंदोरमधलं जे एक विद्यापीठ आहे, सोलापूरमधलं विद्यापीठ आहे, त्याला अहिल्यादेवींचं नाव दिले गेलेलं आहे. इंदोरमधल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला अहिल्यादेवींचं नाव आहे. नंतर विठ्ठलरामजी शिंदे यांनी ज्यावेळी पुण्यामध्ये पहिल्यांदा शाळा स्थापन केली तर त्यांनी त्या संस्थेचं नाव अहिल्याश्रम असं ठेवलेलं आहे. अशा पद्धतीनं आपलं असं दिसेल की अहिल्यादेवींची नावं वेगवेगळ्या ठिकाणी दिले गेले, त्यांचा गौरव केला गेलेला आहे. नंतर रामटेक जे आहे महाराष्ट्रामध्ये, तिथल्या कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठाच्या माजी कुलगुरू प्रोफेसर उमा वैद्य यांनी असं म्हटलेलं आहे की अहिल्यादेवींचं वर्णन जर करायचं झालं तर ईश्वराच्या निर्मितीतील एक सर्वोत्कृष्ट निर्मिती, ईश्वराच्या निर्मितीतील एक सर्वोत्कृष्ट निर्मिती म्हणजे अहिल्यादेवी आहे, अशा प्रकारचा गौरव त्यांनी आपलं केलेला दिसेल. त्याचबरोबर अहिल्यादेवींचं हे सर्व वैभव असतानाही त्यांच्या साधेपणाचा एक पुरावा म्हणजे त्यांनी जे सिंहासन म्हणून वापरलं, सम्राज्ञी पदावर असताना त्यांनी सिंहासन म्हणून वापरलं, ती एक साधी लाकडी खुर्ची आहे आणि त्याच्यावर छोटंसं मखमलीचं कापड टाकलेलं, साधी मखमली खुर्ची. अहो इथे आपल्याकडे आज ग्रामपंचायतीचा नुसता सरपंच झाला तरी तो 25,000 ते 50,000ची खुर्ची विकत घेतो.
आणि अहिल्यादेवी त्या काळच्या हजारो कोटींची मालक होती. आज त्याची किंमत त्यांनी त्यांच्या राज्यकारभारात जेवढा काही पैसा होता त्याची किंमत आज केली तर ती कित्येक अब्ज कोटींमध्ये होईल. अशा इतक्या समृद्ध राज्याची एक राज्यकर्ती फक्त साध्या लाकडी खुर्चीवर बसते, यापेक्षा मोठा साधेपणाचा पुरावा आणि आदर्श दुसरा असू शकत नाही, असं आपल्याला लक्षात येईल, असं आपल्याला म्हणावं लागतं. तर वेगवेगळ्या बाबतीमध्ये आपण अहिल्यादेवींचा जो काही कार्य कर्तृत्वाचा आलेख आहे तो तपासण्याचा प्रयत्न करत आहोत. तर एका अर्थानं असं म्हणता येईल की अहिल्यादेवींचा जो ठसा उमटवलेला आहे या भारतीय राजकारणामध्ये आणि राज्यकर्त्या क्षेत्रामध्ये तो सर्वकालिक आहे. All time influence, सर्वकालिक प्रभाव जर निर्माण करणारी काही महत्वाची राज्यकर्ते इथे असतील जशी छत्रपती शिवराय, तर त्यामध्ये अहिल्यादेवींचा नंबर एक अग्रक्रमाला लागेल असं आपल्याला लक्षात येईल. म्हणजे एका अर्थानं अहिल्यादेवींचा जो राज्यकारभार केला तो कार्यक्षमतेने तर केलाच, पण त्याचबरोबर करुणेने सुद्धा केलं. त्यामुळे करुणा आणि कार्यक्षमता याचं एक अगदी अतूट असं मिश्रण अहिल्यादेवींच्या राज्यकारभारामध्ये आपल्याला दिसेल. अशा पद्धतीने अहिल्यादेवींनी वेगवेगळ्या पातळ्यावर आपल्याला आपलं योगदान दिलेलं दिसेल. मुत्सद्देगिरी म्हणा, धाडस म्हणा, सामाजिक योगदान म्हणा, या सर्व पातळ्यावर अहिल्यादेवींचं काम आपल्याला दिसेल. किंवा असंही म्हणता येईल की भारतीय या खंडातलं असं एक एक क्षेत्र अहिल्यादेवींनी सोडलं नाही की ज्याला त्यांनी स्पर्श केला नसेल. आणि त्यांच्या या परिस्पर्शामुळे इथला जो काही त्यांच्या काळातला जो एकंदर पट होता तो त्यांनी समृद्ध करण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर वेळ झालेली आहे माझी किंवा ऑलरेडी माझा टाईम संपलेला आहे, त्यामुळे मी इथे वाइंड अप करतो. आणि या पूर्ण कार्यक्रमाचे आयोजक संयोजक प्रधान सरगर सर, बळीराम गायकवाड सर आणि या कार्यक्रमाचे जे कोणी इथे संबंधित सर्व असतील, अगदी नॉन टीचिंगपर्यंत, या सर्वांनी आपल्या सर्वांना इथे येण्याची संधी निर्माण करून दिली. त्यात मीही एक आहे, त्याचा बेनिफिशियरी मी एक आहे. त्यामुळे या सर्वांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर आपण सर्वजण इथे उपस्थित आहात आणि माझं जे निवेदन आहे तोडकं फोडकं ते आपण इथे शांतपणे ऐकून घेतलं, त्याबद्दल मी आपणा सर्वांचाही मनपूर्वक आभारी आहे आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.